एक महत्त्वाची बातमी, अहमदनगरच्या जामखेड येथील गणपती विसर्जन मिरवणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार हे मैं हूँ डॉन या गाण्यावर थिरकले. शहरातील प्रत्येक मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत रोहित पवार यांनी मनसोक्त नाचण्याचा आनंद लुटलाय. एक महत्त्वाची बातमी, अहमदनगरच्या जामखेड येथील गणपती विसर्जन मिरवणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार हे मैं हूँ डॉन या गाण्यावर थिरकले. शहरातील प्रत्येक मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत रोहित पवार यांनी मनसोक्त नाचण्याचा आनंद लुटलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.